सर, उद्याला नितेश राणे AMRAVATI जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काही लोकांनी या दौऱ्याला विरोध केला आहे आणि टीकासुद्धा केलेली आहे.
अचलपूर परतवाड्यामध्ये सकल हिंदू समाजाने धर्मसभा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये अनेक धर्मसंत तर आशीर्वाद द्यायला येणारच आहेत, परंतु जे हिंदू वीर म्हणू शकतो असे नितेशजी राणे हे सुद्धा येणार आहे. त्यांचं मी सकल हिंदू समाजातर्फे स्वागत करतो. आणि कोणी काही टीका केली, कारण आजकाल कसं आहे की टीका करणाऱ्याचं तोंड काही धरता येत नाही, पण टीका करणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की विश्वंभर चौधरी AMRAVATIमध्ये आले, निरंजन टकले आले, श्याम मानव आले, हिंदू धर्मावर बोलून गेले, संत गजाननावर बोलून गेले. आम्ही त्यांना विरोध केला का? त्यांना येऊ दिलं ना. आता मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये अनेक लोक येतात, ओवेसी येऊन गेले, त्यांना विरोध केला नाही. आणि मुस्लिमांचं लांगुलचालन करण्याचं जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत खरा खरा भाईचारा होऊ शकत नाही. कारण मुस्लिमांचं लांगुलचालन करण्याकरता काही नेते काँग्रेसनी पडवून ठेवलेले असे नेते समोर येतात, निवेदन देतात की नितेश राणे आले तर असंतोष निर्माण होईल. अरे मला सांगा, हा माणूस जेव्हा गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक होत होती तेव्हा आता विरोध करणारा माणूस गेला कुठे होता? ईदेच्या मिरवणुकीवर कोणत्या हिंदूंनी दगडफेक केली का? कोणीच केली नाही. म्हणजे वातावरण खराब केलं का? कोणत्याही हिंदूंनी वातावरण खराब केलं नाही. परंतु काही जहाल मतवादी लोक जर मुस्लिम धर्मामधले दगडफेक करून मुस्लिमांनाच बदनाम करणार असेल आणि त्यांना हे सपोर्ट करणार असतील तर ते दुर्दैव आहे. आणि त्यामुळं कोणत्याही टीकाकाराची पर्वा न करता नितेश राणे इथे येणार, आम्ही स्वागत करणार आणि धर्मसभा ही होणारच. सर्व हिंदू तरुणांच्या छातीचा कोट करून त्यांना संरक्षण दिलं जाईल.